जिल्हा परिषद अध्यक्षपदांच्या निवडणुकीमध्ये बीडकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं, त्याची कारणंही आपल्याला माहिती आहेत. गोविंद शेळके बीडहून आपल्यासोबत आहेत. गोविंद, बीडमध्ये आज दिवसभरात नेमकं काय चित्र पाहायला मिळालं, कशी समीकरणं जुळून आली आहेत?
ज्ञानदा, खरं तर एक इतिहास होता बीड जिल्ह्याला. एका वेळी असं झालं होतं की ज्यावेळी सुरेश धस यांनी गोपीनाथ मुंडे यांच्याकडून जिल्हा परिषद काढून ती राष्ट्रवादीच्या ताब्यात दिली होती, त्याची उलट पुनरावृत्ती आज पाहायला मिळाली. आज झालं असं की पंकजा मुंडे यांच्या ताब्यामध्ये आपल्याकडचे 5 उमेदवार देऊन सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांचं वर्चस्व जिल्हा परिषदेवर सिद्ध केलं. खरं तर आकड्याच्या खेळामध्ये सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त मतं मिळाले होते ते राष्ट्रवादीला मिळाले होते, स्वाभाविक होतं. त्यावेळी धनंजय मुंडे यांची मोठी सरशी होताना आपण बघितलं होतं, तर पंकजा मुंडे यांची मोठी हार झाली होती. मात्र तडजोडीच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडे यांचा विजय झाला. शिवसंग्राम विनायक मेटे यांचा पक्ष, शिवसेना, भाजपा आणि सोबत बंडखोर सुरेश धस यांचे 5 सदस्य यांच्या बेरजेने आज भाजपाचं पारडं जड झालं. आणि एकंदरीत आजच्या दिवसभराच्या एकूण घडामोडीमध्ये शेवटी शिवसंग्राम पक्षाला उपाध्यक्षपद मिळालं तर भाजप पक्षाकडे अध्यक्षपद गेलं. एकूणच भाजपाच्या पारड्यामध्ये जिल्हा परिषद सत्ता गेली. त्यामुळे कुठेतरी एकीकडे मताच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडे यांची मोठी हार होत असताना धनंजय मुंडे यांची सरशी झाली होती.
हो हो हो
आज मात्र गणितामध्ये पंकजा मुंडे यांची मोठी सरशी झाली आहे आणि धनंजय मुंडे यांची हार झालेली आहे.
नक्कीच समीकरणं जुळवण्यामध्ये पंकजा मुंडे यशस्वी ठरलेले आहेत, परंतु सुरेश धस मोठं नाव, सुरेश धस यांनी राष्ट्रवादीची साथ का सोडली?
ज्ञानदा, याला कारण आहे धनंजय मुंडे आणि अमरसिंह पंडित हे राष्ट्रवादीमधलं नेतृत्व. कारण मागच्या अनेक दिवसापासून जिल्ह्यामधले अनेक राष्ट्रवादीचे छोटे मोठे नेते तक्रारी पक्षाकडे करायचे, अनेक वेळा मीटिंगमध्ये त्याच्यावर चर्चा व्हायची की धनंजय मुंडे हे एककलमी नेतृत्व चालवायचा विचार जिल्ह्यामध्ये करतायत आणि स्वाभाविक आहे त्याला राष्ट्रवादीमध्ये त्यांच्या अगोदर आलेली जी मंडळी होती त्याला ती विरोध करायची आणि त्याचाच कडेलोट या जिल्हा परिषदेमध्ये झाला. कारण यावेळेस सुरेश धसांनी हाच आरोप प्रामुख्याने केला की माझा जो काही विरोध आहे, माझं हे जे बंड आहे ते शरद पवारा विरोधात नाहीये, ते राष्ट्रवादी विरोधात नाहीये, तर ते फक्त अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात आहे. त्यामुळे कुठे ना कुठे तरी धनंजय मुंडे यांच्या एकूण जिल्ह्याच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह या निवडणुकीच्या दरम्यान उभा टाकलाय. ज्ञानदा.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर बीड जिल्हा परिषदेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं आणि बीड जिल्हा परिषदेमध्ये पंकजा मुंडे यांनी खरं तर बाजी मारली आहे. इथला आपण विचार केला तर राष्ट्रवादीचे नगरसेवक हे सर्वाधिक आहेत, परंतु असं असताना सुद्धा संख्याबळाचं गणित जरी जुळवून आणलेलं असलं राष्ट्रवादीनं तरी सुद्धा इतर गणितं जी आहेत ती काही साधता आली नाहीत धनंजय मुंडे यांना.